आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंगळे चौक परिसरात एक बहुमजली इमारत बांधण्यासाठी मोठा खड्डा करून ठेवण्यात आला आहे. या खड्ड्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त झाल्यानंतर 2 महिन्यांपूर्वी या ठिकाणाहून पायी जाणाऱ्या 33 वर्षीय युवकाचा रात्रीच्या वेळी अंधारात पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. सुरक्षिततेच्या कोणत्याही उपाययोजना नसल्यानं या बांधकाम व्यावसायिकावर पोलिसांनी गुन्हा दाखल करणे गरजेचं असताना 2 महिने उलटल्यानंतरही गुन्हा दाखल न झाल्यानं इंदिरानगर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय. सिडको इंदिरानगर यासह Nashik शहरात विविध बांधकाम प्रकल्पांचे काम सुरू असून त्या ठिकाणी कोणत्याही सुरक्षिततेच्या उपाययोजना राबवल्या जात नाही. अनेक ठिकाणी इमारत बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात खड्डे करून ठेवल्यानं या ठिकाणी पावसाळ्यात खड्ड्यांना तळ्यांचं स्वरूप प्राप्त झालं आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक बॅरिकेड्स तसेच सुरक्षिततेच्या उपाययोजना न लावल्यानं कामगारांचा विविध कारणांनी मृत्यू झाल्याच्या घटना बांधकाम प्रकल्पावर घडताना दिसून येत आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वीच पंचवटी परिसरात एका बांधकाम साईटवरील पाण्याच्या खड्ड्यात पडून 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुसरी घटना अंबडच्या भोर टाउनशिप परिसरात घडल्यानं तब्बल 4 ते 5 जणांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजना नसल्यानं त्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. त्यानंतर पोलीसही खऱ्या अर्थानं ॲक्शन मोडवर आल्यानं दिसून आले. पंचवटीत पाण्यात बुडून मृत्यू झाल्याप्रकरणी संबंधित बिल्डर तसेच ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. असाच हुबेहूब प्रकार इंदिरानगर पोलीस ठाण्या हद्दीतील पिंगळे चौक परिसरात 2 महिन्यांपूर्वी घडला होता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सुरक्षिततेच्या उपाययोजना नव्हत्या. रात्रीच्या वेळी लाईटची व्यवस्थाही नव्हती. सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेला नाही. खड्ड्याभोवती कोणतेही बॅरिकेड्स नाही, तसेच पत्रे देखील लावण्यात आले नव्हते. या सर्व उपाययोजना नसल्यानं अंधारात एका पायी जाणाऱ्या 33 वर्षीय व्यक्तीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर खरं तर बिल्डरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. मयताच्या नातेवाईकांची परिस्थिती गरिबीची असल्यानं गुन्हा दाखल करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. सुरक्षिततेच्या उपाययोजना नसल्यानं पोलिसांनाही दिसून आले आहे. असे असताना पोलिसांनी स्वतःहून बिल्डरवर गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक तडजोड झाल्याचा आरोप काही नागरिकांनी केला आहे. त्यामुळे संबंधित बिल्डरवर कोणत्याही प्रकारे कारवाई झाली नसल्यानं नागरिकांनी सांगितलं आहे. यामुळे इंदिरानगर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पोलीस आयुक्त या घटनेची दखल घेणार का व संबंधित बिल्डरवर आता तरी गुन्हा दाखल होणार का, असा प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, इंदिरानगर.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.